थंडीमध्ये डिंक हा आवर्जून खाल्लाच गेला पाहिजे, मग तो कोणत्या ना कोणत्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. पण बऱ्याच वेळेस डिंक हा शक्यतो लाडूंमध्येच वापरला जातो. पण जर तुम्हाला dinkache ladoo बनवायचे नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त डिंक घालून अगदी मौसूद असा हा sheera बनवू शकता. तो कसा बनवायचा चला तर मग ते पाहूयात. तर सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आता कढईमध्ये आपण काढून घेऊयात आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारण दोन मोठे चमचे इथे मी डिंक घेतलेला आहे. डिंक आपल्याला तुपामध्ये चांगला असा तळून घ्यायचा आहे. डिंक हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. डिंकामुळे शरीराला एक ऊर्जा मिळते आणि थंडीच्या दिवसात डिंक तर हा आवर्जून खाल्लाच गेला पाहिजे. मग तो लाडूमध्ये किंवा तुम्ही अशा पद्धतीने sheera बनवून खाऊ शकता. डिंकामध्ये विविध प्रकारचे पोषक घटक असतात, जसं की प्रथिने, फॉलिक ॲसिडचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीराला एक ऊर्जा मिळते. शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास सुद्धा मदत होते. सांधेदुखी, कंबरदुखी, हाडांच्या कुठल्याही समस्यांवर डिंक हा फार गुणकारी आहे. शिवाय डिंकामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पचन संस्थेशी निगडीत समस्या सुद्धा दूर होतात आणि आपली पचनक्रिया सुद्धा सुधारते. असे डिंकाचे भरपूर सारे फायदे आहेत. तर इथे आपला डिंक सुद्धा मस्त असा तळून झालेला आहे, तो देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये इथे मी साधारण तीन अक्रोड घेतलेले आहेत, दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा इथे मी काजू घेतलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला तुपामध्ये हलकेसे परतवून घ्यायचे आहेत. अक्रोड सुद्धा आपल्या बुद्धीसाठी म्हणा किंवा आरोग्यासाठी फार फायदेशीर ठरतात. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यास मदत होते. शिवाय बदाम खाल्ल्यामुळे सुद्धा आपली बुद्धी तल्लख होते आणि रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. तर हे पहा, इथे आपले काजू, बदाम आणि अक्रोड हे सुद्धा तुपामध्ये हलकेसे परतवून झालेले आहे. ते देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जो डिंक सर्व तळून घेतलेला होता तो घालायचा आहे आणि मिक्सरमधून याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. डिंक एकदम बारीक असं मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे काजू, बदाम, अक्रोड तळून घेतलेले आहे ते यामध्ये घालायचे आहे. एक चमचा इथे मी खसखस घेतलेली आहे, ती हलकीशी भाजून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून आता मिक्सरमधून पुन्हा याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता डिंक, काजू, बदाम आणि अक्रोडची अशा पद्धतीची इथे मी पावडर तयार करून घेतलेली आहे. तर मी एकदम बारीक स्वरूपात ही पावडर तयार केलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे जाड बारीक तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर आता पुन्हा कढईमध्ये साधारण इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आता आपल्याला तुपामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभरासाठी आपण याला तुपामध्ये परतवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी फक्त इथे दोनच चमचे तूप वापरलेलं आहे. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये ॲड करणार आहोत.
त्यानंतर इथे मी आता अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे आणि तो देखील आपल्याला मिनिटभरासाठी यामध्ये परतवून घ्यायचा आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, त्यासाठी बरोबर आपल्याला इथे अर्धी वाटी बारीक रवा वापरायचा आहे. जो झिरो नंबरचा रवा असतो तोच रवा इथे मी वापरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला छान मस्त खमंग असा फ्लेवर येण्यासाठी एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. ते देखील यामध्ये अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर जे मिश्रण आहे ते इथे खूप कोरडं झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये आता आपण तूप घालणार आहोत. तर पुन्हा इथे मी दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, ते सर्व यामध्ये आता आपण काढून घेऊयात. आणि अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण सात ते आठ मिनिटांसाठी छान सोनेरी रंग येईपर्यंत हा रवा आणि गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि अगदी लो फ्लेमवर सतत हलवत मस्त एकसारख्या रंगावर याला छान खमंगपणा येईपर्यंत भाजून घेऊयात. जसजसं आपण हे पीठ भाजत जातो तसतसं त्याला हलकंसं तूप सुटायला सुरुवात होते. सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं, पण जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं ते थोडंसं सैलसर होत जातं. तर ज्या काही पिठाच्या गाठी असतील त्या मोडत आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजतंय तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवूयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अडीच वाट्या यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर गूळ घालून आपण आज हा sheera करणार आहोत. तर यामध्ये अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. आता याला चांगलं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे आणि गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडला मी इथे गूळ घातलेलं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. जे पीठ आहे आपलं गव्हाचं पीठ ते हलकंसं सैलसर झालेलं आहे आणि मस्त असं खमंग आपण याला भाजून घेतलेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही, हलकासा इथे याचा चेंज झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला आपण जी पावडर तयार करून घेतलेली आहे डिंक आणि ड्रायफ्रूट्सची, ती सर्व पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि फक्त एक ते दोन मिनिटांसाठीच आपण ह्या पिठामध्ये हिला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि परतवून घेणार आहोत, कारण ऑलरेडी आपण तुपामध्येच डिंक तळून घेतलेला आहे आणि काजू बदाम सुद्धा परतवून घेतलेले होते. त्यानंतर आता आपलं जे पाणी आहे ते गरम झालेलं आहे. आता हे सर्व पाणी यामध्ये ओतायचं आहे. तर पाणीसुद्धा गरम आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते सुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे पाणी अगदी सावकाशपणे आपल्याला यामध्ये ओतायचं आहे, जेणेकरून अंगावर हे उडणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व पाणी आता मी यामध्ये ओतून घेते आणि चमच्याने आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर अगदी व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊयात. दिलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यासाठी बरोबर अडीच वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. वरून अजिबात एक्स्ट्रा पाणी वगैरे याला लागत नाही. घरातली कुठलीही एखादी वाटी सेट करायची ज्यानेच तुम्हाला गव्हाचं पीठ, रवा, गूळ आणि पाणी हे सर्व मोजून घ्यायचं आहे. म्हणजे प्रमाण जर परफेक्ट असेल तर पदार्थसुद्धा अगदी अचूकच बनवून तयार होतो, अजिबात तो चुकत नाही. तर इथे sheera अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत जायफळ आणि सुंठची पावडर, ती सुद्धा यामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. आणि फक्त साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी आपण याला अगदी मंद आचेवर परतवून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर हे पहा, अगदी मस्त मौसूत असा sheera तयार झालेला आहे. वरून डेकोरेशनसाठी मी थोडेसे इथे काजू बदाम तुपामध्ये तळून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. जर लहान मुलं dinkache ladoo वगैरे खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना sheera खाऊ घालू शकता. मुलांना अजिबात कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण काही डिंक वगैरे वापरलेला आहे आणि sheera खाताना कुणाला कळणार सुद्धा नाही की आपण यामध्ये डिंक घातलेला आहे. इतका हा चवीला मस्त भन्नाट लागतो. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हा sheera घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.